झटपट वजन कमी करण्यासाठी कोणकोणते exercise करू शकतो ते आज आपण पाहूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला काही सूक्ष्म व्यायाम करायचे आहेत. श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे, लक्षात ठेवा. चला तर मग स्टार्ट करूया. नेक अप अँड डाऊन, श्वास घेत मानवरती आणि हळूवार श्वास सोडत खाली. काउंटिंग करू शकता तुम्ही 1 ते 10 पर्यंत.
तर यानंतर आपण करणार आहोत left to right. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. आता यानंतर आपण करणार साईड बेसरी. यामध्ये आपल्याला कान जे आहे ते शोल्डर टच करायचे आहेत. श्वास सोडत खाली श्वास, त्यानंतर श्वास घेत पुन्हा सेंटर out. Same right side. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. यानंतर आपण करणार आहोत नेक रोटेशन. श्वास घेत मानवरती आणि हळूहळू श्वास सोडत खाली उजव्या साईडने स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5. पुन्हा रिव्हर्समध्ये 1, 2, 3, 4, 5. आता यानंतर आपण करणार आहोत chin up and down. Start करूया. यानंतर आपण करणार आहोत शोल्डर रोटेशन. आपल्याला या पद्धतीने. त्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Up and down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Ankles खाली ठेवायचे आहेत. Left side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Up. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Right side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Up. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Ankles खाली आणि समोर असंच आपल्याला बेंड व्हायचं आहे. And hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Up and hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एलमध्ये ठेवायचा आहे आणि डावा समोरच्या दिशेने. आणि आता आपल्याला हात साईडला यायचे आहेत. त्यानंतर जो डावा हात जो आहे, जो पुढच्या अँकलचा जो पुढचा हात आहे तो आपल्याला थाईजवरती ठेवायचा आहे आणि हात या पद्धतीने समोर आणि आपल्याला खाली गुडघ्यांच्या खाली होल्ड करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. वरती हात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. वरती यायचं आहे. आता सेम आपण राईट साईडला करणार आहोत. राईट साईडचा अँकल पुढे आणि लेफ्ट साईडचा एलमध्ये राहील. त्यानंतर सेम या पद्धतीने हात राहील आपला. आता उजवा जो हात आहे तो थाईजवरती जाईल आणि आपल्याला खाली गुडघ्यांच्या खाली होल्ड करायचा आहे. बॅलेन्सिंग. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. कानाच्या वरून हात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
स्टार्ट करूया. दोन्ही पाय समोर आणि आता आपण डावा पाय पुढे घेणार आहोत. अँकल सेम आपले सरळ राहतील. आता आपण साईडला हात घेणार आहोत या पद्धतीने आणि आपण आता खाली बेंड करणार आहोत. सुरुवात करूया अँड या पद्धतीने आपल्याला खाली व्हायचं आहे आणि होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. कानाच्या वरून हात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. आता यात आपण उजवा घेणार आहोत सेम या पद्धतीने आणि अँकलसुद्धा आपले समोर राहतील. त्यानंतर या पद्धतीने आपण खाली वाकणार आहोत. सात सुरुवात करूया and hold. 1 2 3 4. Balancing छान करायची आहे. 7 8 9 10. कानाच्या वरून हात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. डावा पाय पुढे जाईल आणि उजवा पाय एलमध्ये छान समोर श्वास घ्यायचा आहे. हात वरती स्ट्रेच, श्वास सोडत खाली अँड होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा वरती यायचं आहे आपल्याला. आता आपण सेम उजवा पाय घेणार आहोत. आता उजवा पाय एलमध्ये राहणार आणि डावा पाय पुढे छान समोर अँड होल्ड. नसेल जात तर जबरदस्ती कुठे गुडघे वाकवू नका. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता यानंतर आपण करणार आहोत ॲब्स workout. लॉक करायचं आहे. त्यानंतर 45 degree and fold, hold. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. Crunches. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Hold. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. Relax. यानंतर आपल्याला शवासन घेणं खूप गरजेचं आहे. यानंतर आपण शवासन घेणार आहोत. दोन्ही पाय साईडला, हात साईडला, मान डावीकडे.
शवासन पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला हाताने क्लॅप करायचा आहे. हात रब, डोळ्यांना मसाज. आता आपल्याला उठताना झटकन नाही उठायचं आहे, आपल्याला डाव्या साईडला लेफ्ट साईडला होल्ड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने उठायचं आहे. आता आपण सुरुवात करणार आहोत meditation साठी. प्राणायामला सुरुवात करणार आहोत आपण. थोडं रिलॅक्स होऊया. आता आपण पहिलं pranayam घेणार आहोत. हात वर घेताना दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि खांद्याजवळ आणताना दीर्घ श्वास सोडायचा आहे. सुरुवात करूया. यानंतर दुसरा pranayam आहे, समोर हात घेताना दीर्घ श्वास घ्यायचा आहे, छातीजवळ आणताना दीर्घ श्वास सोडायचा आहे. नंतर तिसरा pranayam आहे भस्त्रिका pranayam. यामध्ये आपल्याला खांदे वर घेताना दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि खांदे खाली आणताना दीर्घ श्वास सोडायचा आहे. रिलॅक्स. आता हे जे आपण सुरुवातीचे भस्त्रिका pranayam बघितले, हे जे आपल्याला रोज 30 ते 50 सेट मारायचे आहेत. याचे फायदे हे आहेत की आपण ज्यावेळेला दीर्घ श्वास सोडतो त्यामुळे आपल्याला नाकपुडी आपली स्वच्छ होते, मायग्रेशनचा त्रास असेल, डोकेदुखीचा त्रास असेल तर तो सुद्धा दूर होण्यास मदत होतात आणि भरपूर असे बेनिफिट्स आहेत, नक्की करायचं आहे. आता यात आपण करणार आहोत कपालभातीला सुरुवात. ताट बसायचं आहे, ताट बसणे खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ताट बसायचं आहे, मान सरळ, दोन्ही हात गुडघ्यांवरती. त्यानंतर दीर्घ श्वास सोडते वेळेस पोट आता आपल्याला आत खेचायचं आहे, यामध्ये आपल्याला श्वास घ्यायचा नाहीये. सुरुवात करूया. आता तुम्ही म्हणा श्वास मी जास्त थांबू शकत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे आणि पुन्हा कपालभातीला सुरुवात करायचं आहे. म्हणजे आपल्याला पुन्हा शरीरातील श्वास आहे तो पुन्हा निकामी करायचा आहे आणि पुन्हा कपालभातीला सुरुवात करायची आहे. सुरुवात करूया. रिलॅक्स. अशा पद्धतीने आपल्याला कपालभाती pranayam करायचा आहे. फक्त महिलांसाठी सुरुवातीला पिरियडच्या दरम्यान आपल्याला 5 दिवस करायचे नाही आहे, त्यानंतर आपण करू शकतो. आता याचे फायदे हे आहेत की पोट कमी होण्यास मदत होते, गॅस ॲसिडिटी, पित्ताचा त्रास असेल तर तो सुद्धा दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर जर गुप्त काही आजार असेल तर ते सुद्धा दूर होण्यास मदत होतात. नक्कीच आपल्याला करायचं आहे, जेणेकरून गॅस, ॲसिडिटी, पित्ताचा त्रास असेल तर तो कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर पोटसुद्धा कमी होण्यास मदत होतो आणि त्याचबरोबर जर काही गुप्त आजार असेल तर ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. तर नक्कीच करायचं आहे. आणि हे सुरुवात करत असाल तुम्ही म्हणजे पहिल्यांदा सुरुवात करसाल तर 150 पासून सुरुवात करायची आहे, पण असे असे हे वाढवत तुम्हाला 300, 500 ते 1000 पर्यंत करायचं आहे, जेणेकरून त्याचे भरपूर असे बेनिफिट्स आहेत. तुम्हाला त्याचा स्वतःला अनुभव येईल, नक्कीच करायचा आहे. आणि यानंतर आपण करणार आहोत अनुलोम विलोम pranayam. यामध्ये आपल्याला डावा हात जो आहे तो तुम्ही ज्ञानमुद्रेमध्ये गुडघ्यांवरती किंवा दोन्ही पायांच्या मधोमध ठेवू शकता. मी या पद्धतीने ठेवते. त्यानंतर अंगुष्ठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि कनिष्ठा यामध्ये आपल्याला तर्जनी, मध्यमा या पद्धतीने फोल्ड करायचे आहे. यानंतर आपल्याला अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची आहे आणि डाव्या नाकपुडीने पूरक श्वास घ्यायचा आहे. पूरक म्हटल्यावरती हळूवार संत गतीने. या अगोदर जे आपण pranayam मध्ये बघितले त्यामध्ये आपण दीर्घ स्वरूपात श्वास घेतला आणि दीर्घ स्वरूपात बाहेर सोडला. आता आपण जे पूरक श्वास घेणार आहोत म्हणजे संत गतीने, म्हणजे जेवढा हळूवार शांत पद्धतीने छान ऑक्सिजन लेवल आपल्याला फुफ्फुसांमध्ये भरून घ्यायचे आहे. छान आपले म्हणजे आपले फुफ्फुसे विस्तारले जातील, छान ऑक्सिजन लेवल आपल्या शरीरामध्ये भरली जाईल आणि त्याचबरोबर दमा, अस्थमासारखा जो काही त्रास असेल तो सुद्धा दूर होण्यास मदत होते. भरपूर असे बेनिफिट्स आहेत. लहान मुलांचं ब्रेन डेव्हलप होण्यासाठी, एकाग्रता वाढण्यासाठी, अभ्यासात त्यांचं लक्ष राहण्यासाठी मदत होते. चिडचिड, राग, त्याचबरोबर आपल्यामध्ये खूप पॉझिटिव्ह थिंकिंग निर्माण होते. म्हणजे तुम्हाला म्हणजे जर आपण बघा एखादी गोष्ट बोलताना अडखळतो किंवा एखाद्या गोष्टीमध्ये आपण छान कॉन्फिडन्समध्ये बोलायची आपल्याला पहिला सुरुवात होती ती आपली सुधारली जाते. त्याचबरोबर जे काही आपण नकारात्मक पहिला सुरुवातीला विचार करत असतो त्यामध्ये आपल्याला फरक पडतो. म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये आपण त्या पद्धतीने विचार करतो. तर नक्कीच आणि भरपूर आजारांपासून सुद्धा यामध्ये अनुलोम विलोम pranayam नक्कीच करायचा आहे आणि अगदी हाय बीपीने नक्कीच करायचं आहे. दिवसातून 2 वेळा 10 ते 15 मिनिटं त्यांनी अनुलोम विलोम pranayam नक्कीच करायचा आहे. भरपूर असे बेनिफिट्स आहेत त्याचे. सुरुवात करूया आपण कशा पद्धतीने करायचं आहे ते. यानंतर आपल्याला तर्जनी मध्यमा फोल्ड करायचे आहे, अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची आहे, डाव्या नाकपुडीने पूरक श्वास घ्यायचा आहे. पूरक म्हटल्यावरती त्या श्वासाचा आवाज आजूबाजूला इतरांना कोणाला ऐकू येता कामा नये या पद्धतीने हळूवार संत गतीने छान भरून घ्यायचा आहे. तुडुंब असा. त्यानंतर डावी नाकपुडी बंद केली म्हणजे ज्यावेळेला दोन्ही नाकपुड्या बंद झाल्या त्याला अंतर्कुंभक म्हटलं जातं. आता उजवी नाकपुडी आपण ओपन करणार आहोत आणि श्वासांना रेचक करणार आहोत. रेचक याचा अर्थ जितका आपण श्वास पुरा घेतला त्याच्या दुप्पट आपला श्वास संत गतीने हळूवार रेचक करायचा आहे, बाहेर काढायचा आहे. आता ज्या नाकपुडीतून आपण श्वास रेचक केला त्याच नाकपुडीतून आपल्याला श्वास पुरा घ्यायचा आहे. अंतर्कुंभक, रेचक.
असं आपला लोटस चालू ठेवायचा आहे. पूरक, अंतरकुंभक, रेचक, पूरक, अंतरकुंभक, रेचक, पूरक, अंतरकुंभक, रेचक. तर अशा पद्धतीने आपल्याला 10 ते मिनिटं नक्कीच करायचं आहे. आणि जिथे अनुलोम आपल्याला थांबवायचं आहे तर उजव्या नाकपुडीतून श्वास रेचक केल्यानंतरच आपल्याला तिथे थांबवायचं आहे. आता यानंतर आपण करणार आहोत भ्रामरी pranayam. भ्रामरी प्राणायामचे फायदे हे आहेत की ज्यांना जास्त प्रमाणात स्ट्रेस आहे, टेन्शन आहे, तर त्यांनी त्याचे रेपिटेशन वाढवायचे आहेत. आणि त्याचबरोबर ज्यांना काही शरीरामध्ये काही इन्फेक्शन असेल तर पण त्यावेळेला आपण ज्यावेळेला मकाराचा उच्चार करतो भुंग्याद्वारे तर त्या म्हणजे त्या व्हायब्रेशनमधनं आपले जे काही शरीरामध्ये इन्फेक्शन असेल तर ते दूर होण्यास मदत होतात. आणि स्ट्रेस, ज्यांना ताणतणाव जास्त प्रमाणात आहे, टेन्शन जास्त प्रमाणात आहे तर ते सुद्धा दूर होण्यास मदत होतात. नक्कीच करायचं आहे, फक्त त्याचे रेपिटेशन तुम्हाला वाढवायचे आहे. हे आपण आता 3 वेळा करतोय. सुरुवात करूया. अंगठ्याने कान बंद करायचे आहेत, तर्जनी भुवयांवरती, मध्यमाला कमी केले हलकंसं दाब द्यायचं डोळ्यांवरती आणि करंगळी जर पोचत असेल नाकपुडीपर्यंत तर अर्धवट नाकपुडी बंद करायची, नसेल पोचत तरी काही हरकत नाही आहे. त्यानंतर दात बंद करायचे आहे, जीभ मधोमध, जीभ पुढे वरखाली लावायची नाही, श्वास घ्यायचा आहे आणि मकाराचा उच्चार. रिलॅक्स. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्याचे फक्त रेपिटेशन वाढवायचे आहेत. बघा किती छान रिलॅक्स वाटतंय. आणि यात आपण करणार आहोत ओंकार उच्चारण. सुरुवात करूया. श्वास घ्यायचा आहे, डायरेक्ट ओम म्हणायचं नाही, तर आपल्याला अ पासून सुरुवात करायची आहे ते ओम उच्चारणपर्यंत. रिलॅक्स. हाताला रब करायचा आहे, मधला पोर्शन डोळ्यांवरती. तर आजचा योगाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.